नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचं इंजिनिअरिंग झाले असेल तर तुमच्यासाठी ही जाहिरात खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एक जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे आणि त्यामध्ये मित्रांनो बघा, तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागातील व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनालयाच्या अधिपत्याखालील मित्रांनो प्राचार्य शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था किंवा उपप्राचार्य मित्रांनो अशी गट अ कनिष्ठ तांत्रिक या संवर्गातील पदभरतीकरिता मित्रांनो ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत मित्रांनो. आणि तुमचं जर इंजिनिअरिंग झालं असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि मित्रांनो, एकशे तेवीस जागासाठी मोठी चांगली म-, म-, मित्रांनो ही भरती आहे. तर मित्रांनो, खाली तुम्ही बघू शकता अनुसूचित जातीसाठी मित्रांनो सतरा जागा आहेत आणि अनुसूचित जाता जमातीसाठी मित्रांनो आठ जागा आहेत. विमुक्त जाती अ साठी मित्रांनो चार जागा आहेत. तर भटक्या जमाती ब साठी तीन जागा आहेत, भटक्या जमाती क साठी पाच जागा आहेत आणि भटक्या जमाती ड साठी तीन जागा आहेत मित्रांनो. तर विशेष मागास प्रवर्गासाठी मित्रांनो दोन जागा आहेत. आर्थिक दुर्बल घटकासाठी बारा जागा आहेत. इतर मागास वर्गासाठी बावीस जागा आहेत. एकूण आरक्षण शहात्तर आहे मित्रांनो. तर आर अराखीव म्हणजे खुला ह्याच्यासाठी मित्रांनो सत्तेचाळीस जागा आहेत आणि एकूण पदे मित्रांनो एकशे तेवीस जागा जागा आहेत. आणि ही एक चांगली एक संधी आहे मित्रांनो इंजिनिअरिंग करणाऱ्यासाठी. आणि इंजिनियर तर मित्रांनो बघा, दिव्यांगासाठी एकूण एकशे तेवीसपैकी मित्रांनो पाच पदे दिव्यांगाकरिता आर आरक्षित आहेत. आणि अर्ज सादर करण्याचा कालावधी मित्रांनो दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरू होईल आणि लास्ट डेट म्हणजे मित्रांनो दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक मित्रांनो नऊ जानेवारी दोन हजार चोवीस आहे. आणि भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क शुल्क भरण्याचा चलनाची प्रत घेण्याचा दिनांक दिनांक अकरा जानेवारी आहे. आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस बँकेच्या कार्यालयीन वेळे वेळेमध्ये आहे मित्रांनो. तर पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी खालील माहिती दिलेली आहे, तर हे तुम्ही पूर्ण वाचा. आणि खेळाडूसाठी आरक्ष खेळाडूच्या आरक्षणासाठी ही माहिती चांगली दिलेली आहे मित्रांनो, इथे खाली तुम्ही पूर्ण वाचू शकता. दिव्यांग आरक्षणासाठी ही माहिती दिलेली आहे आणि अनाथ आरक्षणासाठी ही माहिती आहे खाली. तर मित्रांनो वेतन वेतन श्रेणी वेतन श्रेणीमध्ये मित्रांनो महत्त्वाचं छप्पन हजार शंभर ते रुपये एक हा एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे आणि अधिक नियमानुसार भत्ते असे मित्रांनो वेतन श्रेणी आहे. आणि पात्रता यासाठी भारतीय नागरिक व वय आहे. आणि वयोमर्यादा मित्रांनो बघू शकता तुम्ही, वयोमर्यादा गणण्याचा दिनांक आहे नऊ जानेवारी दोन हजार चोवीस. अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक म्हणजे मित्रांनो याची माहिती दिलेली आहे. आणि किमान अमागास मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटकासाठी किमान वय आहे अठरा.
आणि अराखीव खुलासाठी बेचाळीस हे हायेस्ट वय असेल मित्रांनो. आणि मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटकासाठी पंचेचाळीस हे लास्ट एज लिमिट आहे. तर मित्रांनो, कमा कमाल वय आहे ह्याच्यामध्ये अराखीव खुलासाठी बेचाळीस आणि मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटकासाठी पंचेचाळीस आहे. तर प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी अराखीव खुलामध्ये त्रेचाळीस आहे आणि मागासवर्गीयांसाठी पंचेचाळीस आहे. माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजेश अधिकारी सैनिकी सेवेचा मित्रांनो याच्यासाठी कालावधी कालावधी अधिक तीन वर्ष आहे आणि दिव्यांग उमेदवारासाठी पंचेचाळीस वय असेल. तर मागासवर्गीय उमेदवार, अनाथ खेळाडू आणि दिव्यांग यांना असलेली वयोमर्यादेतील शिथिलतेची सवलत यापैकी कोणती? मित्रांनो, अधिकतम जी असेल ती ग्राह्य धरली जाईल. आणि शासन निर्णय, सामान्य प्रशासन मित्रांनो ही माहिती दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शैक्षणिक अर्हता आणि अनुभव. तर मित्रांनो, शैक्षणिक अर्हता डिग्री इन इंजिनिअरिंग म्हणजे or technology at least in second class. Second क्लासमध्ये तुमची इंजिनिअरिंगची डिग्री असली पाहिजे तुमच्याकडे. आणि तुम्हाला नऊ पॉईंट दोनमध्ये दिलेला आहे अनुभव. तर a work experience of professional or techni teaching or administrative cadre at less than seven years after. मित्रांनो, इथे एक्सपिरियन्स दिलेला आहे तुम्हाला, म्हणजे अनुभव तुम्हाला हा असल्याला पाहिजे, म्हणजे सात वर्षापेक्षा जास्त असल्याला पाहिजे. आणि मित्रांनो, in the government or semi government or private, म्हणजे मित्रांनो गव्हर्मेंट, सेमी गव्हर्मेंट हे प पूर्ण तुम्हाला च चालेल. इथे मित्रांनो पूर्ण अनुभवाची ते दे माहिती दिलेली आहे. तर ह्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसता का ते बघून घ्या. आणि शैक्षणिक अर्हता व अनुभवाचा कालावधी गणन करण्याचा दिनांक खाली दिलेला आहे आणि याबद्दल पूर्ण कर्तव्य जबाबदारी आहेत या संकेतस्थळावर दिलेली आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाचं तुमची निवड प्रक्रिया कशी होईल, तर निवड प्रक्रिया प्रस्तुत जे प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केलेले शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी अर्हता किमान असून किमान अर्हता धारण केली म्हणून उमेदवार मुलाखतीस बोलवण्याकरिता पात्र असणार नाही. म्हणजे मित्रांनो, कमी अर्हता तुम्हाला चालणार नाही, नाहीतर तुम्हाला ते मुलाखतीसाठी बोलवणार नाहीत. आणि जाहिरातीस अनुसरून प्राप्त अर्जाची संख्या आयोगाच्या कार्यालयातील तरतुदीनुसार वाजवी प्रमाण, म्हणजे मित्रांनो जास्त जर अर्ज जर आले तर तुमच्यासाठी ते चाळणी परीक्षा घे घेतील आणि चाळणी परीक्षा घेण्याची निश्चित झाल्यास अर्हता आणि अथवा अनुभव शिथिल केला जाणार नाही. आणि चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम आणि परीक्षेचे माध्यम व इतर बाबी आयोगाच्या संकेतस्थळावर. मित्रांनो, प चाळणी परीक्षा घेण्याचं जर निश्चित जर झालं तर तुम्हाला ते चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम ते संकेतस्थळावर द देतील मित्रांनो. आणि चाळणी परीक्षेची एकूण माहिती ते खाली दिलेली आहे आणि अर्ज क करण्याची पद्धतही दिलेली आहे. अर्ज सादर करण्याचे टप्पे खाली दिलेले आहेत. विविध प्रमाणपत्र, कागदपत्रे अपलोड करणे मित्रांनो हे तुमच्याकडे का का या याच्यासाठी मित्रांनो तुमच्याकडे जे जे कागदपत्रे आहेत ते तुम्हाला दिलेले आहेत, ज्यासाठी तुम्ही पात्र आहात, जे तुमच्याकडे कागदपत्रे आहेत त्याच्यासाठी तुम्हाला त्याची साईज किती पाहिजे, कमाल फा फाईल साईज किती पाहिजे, किमान फाईल साईज किती पाहिजे याची माहिती तुम्हाला दिलेली आहे. हे अर्ज तुम्ही बघून घ्या मित्रांनो.
आणि सर्वसाधारण अर्ज फक्त मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येतील आणि याची फीस आहे अराखीव म्हणजे खुला वर्गासाठी रुपये सा सातशे एकोणीस आहे आणि मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग याच्यासाठी मित्रांनो चारशे एकोणपन्नास आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही पूर्ण बघून घ्या माहिती आणि ऑनलाईन पद्धतीने कसे अर्ज ब ब भरायचा भारतीय स्टेट बँकेच्या द्वारे आणि ऑफलाईन पद्धतीने चलनाद्वारे कसं काय करायचं हे तुम्हाला दिलेलं आहे इथे मित्रांनो.